जो आप ये तीस रुपए का एक आएगा, तीन सौ का दस, उसके बाद अलग.
म्हणजे बारा रुपये पर पीस असणारी ही इथे कंटी आहे. पन्नास रुपये गोरीला ग्लास. काय पूर्ण पॅकेट?
हा. पॅकेट.
बघा, पॅकेट पूर्ण वीस रुपयाला आहे. डझन भर आहे ना? दोन रुपयाला राखी.
दोन रुपये, हे सब दोन रुपये पीस.
ही सर्व बघा चोवीस रुपये डझन अशी राखी आहे. बघू शकता, बघू शकता आपण शंभर रुपये अर्धा किलो बघा. आणि ही कशी आहे?
हे साठ रुपयाला दहा कांडी आहे.
हा हा बघू शकतो आपण एकशे वीस रुपये किलो ही चकली आहे. आता असतो बाराशे रुपये किलो पासून स्टार्ट आहे. बघा, आता आपण समोरच आहोत आणि जर आपण पाहिलं तर बघा. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्र, आता कसं या श्रावण महिना आलेला आहे, गणपती देखील जवळ आहे. आपण गणेश चतुर्थीच्या खरेदीसाठी म्हणजे आपल्या गणेशोत्सवासाठी आपण bhuleshwar market किंवा kalabadevi market आणि crawford market तुम्ही भेट देत असाल तर जातानाच तुम्हाला मी सांगतो की एक मध्येच masjid bandar market लागतं. तुम्हाला म्हणजे आपल्या सजावटी व्यतिरिक्त आणखी काही सामान वगैरे हवं असेल तर तुम्ही या मार्केटला नक्कीच भेट देऊ शकता. त्यासाठी आपण आलो आहोत मस्जिद बंदरचा मार्केट एक्सप्लोर करायला. आता व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला काही गोष्ट सांगतो, ती नक्कीच सांगतो मी.
शून्यातून वर येऊन आज आपल्या चॅनलचे पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
ना तुम्ही मी अगोदर देखील ठरवलं होतं की ज्यावेळी मी आपल्या ब्लॉगिंगची मध्ये मार्केटची सुरुवात केली होती त्यावेळी मी ठरवलं होतं की आता आपल्याला मुंबईत जरा म्हणजे आपलं स्थान मिळवायचं आहे, मुंबईत आपल्याला घुसायचं आहे. तर कसं आहे की असं ठरवलं होतं की जिथपर्यंत आपले पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट होत नाही तर तिथपर्यंत आपण मुंबईचं मार्केट एक्सप्लोर करायचं नाही. शेवटी आपले पाच हजार सबस्क्रायबर तुमच्या आशीर्वादाने पूर्ण झालेत. परत एकदा तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आता आपण जाऊया मस्जिद बंदरच्या मार्केटमध्ये. आधी मस्जिद बंदरचं मार्केट मस्त एक्सप्लोर करूया आणि आपण मजा करूया. आता आपण मस्जिद बंदर म्हणजे आपला जो मस्जिद स्टेशन आहे ना, तर तिथे आपण आहोत. मस्जिद आपल्या मध्य रेल्वेचं मस्जिद. तर तिथे बघा, तो आपला शेवटचा पूल आहे ना, तर तिथे आपल्याला यायचं आहे. बघा, तिथे वरती सागर बिल्डिंग दिसते, तर शेवटचा पूल पकडून आपल्याला वरती यायचं आहे आणि इथं इथूनच तो आपला मार्केट सुरू होतो. बघा, आता समोर आपल्याला मस्जिद मस्जिदचा आपला तिकीट घर दिसतो आणि हा जो आहे तो युसुफ मेहर अली रोड आहे. तर या युसुफ मेहर अली रोडच्या लगतच हा आपला मार्केट आहे, तर तो आपला आता एक्सप्लोर करायचा आहे. बघा, दोन्ही साईडला मार्केट आहे. बघा, आता आपण समोरच आहोत आणि जर आपण पाहिलं तर बघा, ओसवाल ड्रायफ्रूट अँड ग्रेन्स हे दुकान आहे. पहिलंच दुकान लागलेलं आहे आपल्या, म्हणजे आपण स्टेशन पासून उतरल्यानंतर. बघूया आपण इथे होलसेल भावामध्ये असतात आणि विशेष म्हणजे यांची बघा फ्री होम डिलिव्हरी आहे, ते आपण बघू शकतो. तर सुंदर दुकान आहे. आपण जर बघितलं ना तर विविध प्रकारचे बघा आपले मसाले आहेत, मसाले आहेत. इथे बघा प्रत्येकाचा भाव देखील दिलेला आहे. बघितलं बघा, एकशे चाळीस रुपये पासून धन आहे, म्हणजे आता विचारायची गरज नाही, डायरेक्ट त्याचे भाव लावलेला आहे. हे सर्व किलोचे भाव आहेत. ते बघा राई वगैरे सर्व काही आणि अगदी होलसेल रेट आहे. बघा चोवीसशे, बत्तीसशे, छत्तीसशे म्हणजे क्वालिटीनुसार त्याची किंमत आहे. आणि हे बघा चहा पावडर दोनशे चाळीस रुपये किलो आहे इथे.
बघितलं आपण इथे बदाम आहेत बघा, अठराशे, अठ्ठावीसशे, तीनशे, छत्तीसशे, चारशे, हजार सहाशे आहे आणि हे मिक्स आहे चारशे ऐंशी. हा अंजीर आहे अठ्ठावीसशे रुपये, हा चोवीसशे वाला आहे, हा दोन हजार रुपये किलोवाला आहे, अठराशे वाला आहे, चौदाशे आणि हा बाराशे. साठ रुपये किलो पासून स्टार्ट असं बदाम आहे बघा. आणि इथे जर बघितलं तर बाराशे रुपये आपला जो पिस्ता आहे, जो आपला खारा पिस्ता असतो, बाराशे रुपये किलो पासून स्टार्ट आहे. हे बघा इथे अक्रोड आहे, हा नऊशे रुपये किलो आहे. हा हा फक्त सॅम्पल आहेत, तुम्हाला असं वाटत की एवढा पाकिटचं नाही, तर हे सॅम्पल आहेत, ते किलोचा भाव आहे. या साईडला बोलूया, इथे जर आपण मनुके आहेत, एक काले मनुके आहेत, चारशे रुपये किलो पासून स्टार्ट आहेत. आणि इकडे आपणास विविध प्रकारचा मगज वगैरे सर्व काही आहे. संपूर्ण जर आपण दुकान पाहिलं तर मोठं मोठं असं दुकान आहे. हे ओसवालांचं दुकान आहे आणि इथे मिरची देखील आहे बघा. नीट दुकानाचं नाव लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला समजेल, ओसवाल ड्रायफ्रूट अँड ग्रेन्स. आता आपण सगळीकडे ड्रायफ्रूट पाहिलेत आणि इकडे देखील ड्रायफ्रूट आहेत. खूप छान असं विविध प्रकारचे ड्रायफ्रूट आहेत बघा. आणि आपण इकडे आलं तर इथे बघा मिरी आहे, आपले मसाले आहेत, डाळ आहे. इकडे बघा एकशे दहा रुपये किलो मूग डाळ, एकशे वीस रुपये किलो मूग, ऐंशी रुपये वाटाणा, पांढरा वाटाणा, नव्वद रुपये किलो हरभरा. बघितलं आपण, म्हणजे विविध प्रकारचे त्याच्या क्वालिटीनुसार त्याचे भाव आहेत, बघू शकतो आपण. म्हणजे मी तुम्हाला सावकाश दाखवतो जेणेकरून तुम्हाला सर्व भाव हे समजतील. बघू आता ओसवाल काय ते सांगतात आपल्याला.
डीमार्ट से बीस परसेंट भाव कम है अपने पास, गारंटी. डीमार्ट से बीस परसेंट भाव कम है अपना, हंड्रेड परसेंट. कोई भी चीज में आ जाओ, all over Mumbai free home delivery करके देंगे हम.
आणि होम डिलिव्हरी देखील आहे ना?
मिनिमम ऑर्डर दो हजार रुपया, कहाँ पे भी माल लेकर ऑल ओवर मुंबई किधर भी. साबुन और बिस्किट छोड़ के सब मिलेगा अपने पास, जो मिलता है वो तेल घी सब मिलता है. प्रसादी, अभी गणपति है सर पे, गणपति का पूरा माल मिलेगा अपने पास, मोदक पीठ सब मिलेगा.
धन्यवाद. आपण जर आलो तर आता इथे पुढे पण दुकान आहेत. इथे आता शहा यांचं दुकान आहे, त्यांचं देखील बघा इथे सुंदर सुंदर ड्रायफ्रूट आहेत. हे संपूर्ण ड्रायफ्रूटच मार्केट आहे आपण जर बघितलं तर. इथे बघा अंजीरची माल आहे, बघू शकता आपण, ड्राय अंजीर चौदाशे रुपये अर्धा किलो. ओके, आणि हे नऊशे रुपये अर्धा किलो ना, म्हणजे काय quality size, okay okay size नुसार, म्हणजे साईज नुसार त्याचा भाव आहे. काकांनी सांगितलं आपल्याला साईज नुसार आहे म्हणून. बघू शकता आपण आता पुढे चाललो आणि पुढे देखील विविध प्रकारचे धान्य आणि कडधान्य आहेत बघा. पन्नास रुपये किलो गहू, अठ्ठेचाळीस रुपये किलो बाजरी, हे पंचेचाळीस रुपये किलो तांदळाची कणी, म्हणजे आपल्या मोदकसाठी तांदूळ वगैरे लागत असतील. हे बघा बावन्न रुपये किलो हा तांदूळ आहे. हा बघा उकडा तांदूळ आहे, हा बावन्न रुपये किलो आहे. विविध प्रकारचं जे आपणास कडधान्य पाहिजे किंवा धान्य पाहिजे ना, तर त्यांचा सुंदर सुंदर असा भाव दिसतोय आपणास.
बघू शकता आपण दुकानातले माणसं आणि दुकानाचं नाव लक्षात ठेवा. आपण आता मस्जिद बंदरचं मार्केट फिरतोय आणि जर आपण बघितलं तर इथे बघा अं, छत्रीचं दुकान आहे, छत्री आहे. अजून काय काय आहे तुमच्याकडे?
गणपती डेकोरेशन सगळं आयटम.
सगळं आहे, डेकोरेशन पण आहे का?
हा हा.
छत्र्या वगैरे आहेत विकायला आणि सुंदर छत्र्या आहेत. आता मुंबईचं मार्केट म्हटलं की तिथे छत्री वगैरे आलीत आणि इथे पाठीमागे तिकडे अं, छत्रीची स्टार्टिंग रेंज काय?
दीडशे रुपये चालू होणार.
दीडशे रुपये चालू आहे का? ओके ओके. दीडशे रुपयापासून स्टार्ट अशी छत्री आहे इथे आपण बघू शकता. आणि होलसेल मध्ये पण मिळतं का इथे माझ्या दुकान विकायसाठी?
सगळं सगळं.
आपण आता मस्जिद बंदरच्या या दुकानात आलो ना, तर इथे आल्यानंतर आपली उत्सुकताही वाढेल, कारण विशेष म्हणजे आपणास लागणारे सर्व आपले स्पोर्ट्सचे साहित्य म्हणजे आपले अं, खेळण्याचे वगैरे साहित्य जेवढं आहे, खेळण्याचे साहित्य म्हणजे जास्त बघा आता तुम्हाला समोर दिसणार काय दिसणार, बॉल दिसणार आहे आणि आपले बॅटरीचे कव्हर दिसतात. आता सध्या दुकानाचं काम चालू आहे वाटतं. काम चालू आहे का दुकानाचं?
नवीन दुकान,
नवीन नवीन दुकान आहे का?
नवीन दुकान,
सर्व आपले खेळाचे साहित्य, स्पोर्ट्स वगैरे
स्पोर्ट्स वगैरे मिळेल, स्पोर्ट्स वगैरे भेटेल.
अं, बघू शकता बघा सहारा सेल्स नावाचं एक दुकान आहे इथे. तर तिथे आता म्हणजे नवीन दुकान चालू केले आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा. दुकान अं, बघितलं तुम्ही, जर तुम्ही येत असाल, प्लॅन करत असाल खेळण्याचं वगैरे, तर इथे बघा बॅटरी वगैरे आहेत विकायला, अं, छत्री वगैरे सर्व काही आहे आणि इथे बॉल देखील विकायला आहे. बघू शकता आपण विविध प्रकारचे स्पोर्ट्सचे साहित्य आपणास या दुकानामध्ये मिळतात. बघा, यहाँ पर कटे फटे पुराने नोट लिए जाते हैं, म्हणजे अं, आपल्या खराब नोटा असतात ना त्याबद्दल मिळतात. आणि इथं बघितलं तर आपण अं, नाव आहे अनंत म्युझिक सेंटर, तरुणदास स्वामी. तर मी म्हटलं ना की आपण आपल्या गणपतीच्या खरेदी व्यतिरिक्त आणखी सामानाची आपल्याला जर गरज लागली तर इथे आपणास विविध प्रकारचे दुकान आहेत. इथे सर्वात जास्त इलेक्ट्रॉनिक दुकानं जास्त आहेत बघा, बघू शकता आपण बॅटरी वगैरे बघितलं. इथं आपणास बघा खेळणी आहेत लहान मुलांची, म्हणजे लहान मुलं देखील सोबत आणलं तर तुम्हाला अ, खेळणी मिळतील. आता खेळण्याची सध्या प्राइस नको, आपणास दुकान आहे म्हणून दाखवलेलं की आपण अ, मुंबईचे बाजार फिरतो आणि मुंबईला जास्त गाड्या वगैरे असतात, दगदग असते, कटकट वगैरे असते, तर त्याच्यापासून थोडा आपल्या प्रेक्षकांचा बचाव होण्यासाठी आपण थोडी काळजी घेतली आहे, ती म्हणजे आपण माईकची सोय केलेली आहे. अ, माईकचा आवाज आपल्याला कसा वाटतो मला कमी जर एकदा फक्त नक्कीच सांगा. अ, तर आता मार्केट आपण फिरतोय आणि तुम्हाला खरं सांगतो की हा मार्केट तुम्ही जर गणपती तयारी करण्यासाठी तुम्ही bhuleshwar market येत असाल ना तर नक्कीच या मार्केटला भेट द्या. खूप छान असं मार्केट आहे, म्हणजे इतर देखील वस्तू आहेत ते आपण बघतच आहात. अ, बघू शकतो आपण. अ, तर हा एक आपला मार्केट आहे. तर म्हणजे कसं आहे की आपण आता गणपतीच्या खरेदीसाठी येत असाल तर तुम्हाला फरसाण वगैरे लागत असेल ना तर तो देखील आहे. इथे बघा हे चिप्स आहे. हे चिप्स कसे भाई?
सौ रुपए का.
सौ रुपये किलो ना? हा, सौ रुपये म्हणजे शंभर रुपये अर्धा किलो आहे. आणि ही
दो सौ अस्सी रुपए किलो.
दोनशे अस्सी रुपये किलो, म्हणजे दोनशे ऐंशी रुपये किलो आहे. आणि चकली एकशे वीस रुपये किलो.
ये वाला माल
बघा जेवढं काही आहे ना हे सर्व एकशे वीस रुपये किलो आहे. बघा फरसान बिरसान एकशे वीस रुपये किलो. आणि हे काय तुम्ही आता करताय? पाव किलो, म्हणजे असं पार्टिशन करताय तुम्ही. Okay okay.
बघा सागर ड्रायफ्रूट, अरे माझ्याच नावाचं आहे, आपल्या चॅनलचं नाव पण Sagar Patil Vlogs आणि सागर ड्रायफ्रूट. एक नंबर, कुठेतरी योगायोग जुळालेला आहे आपल्याला. <laughs> बघू शकतो आपण. अं, बघा इथे सुंदर सुंदर असे ड्रायफ्रूट आहेत बघा. अगदी अं, म्हणजे हा रेट कसा आहे? किलोच रेट आहे का? Okay okay. बघा आपल्याला आता विचारायची गरज नाही, त्याची डायरेक्ट इथं म्हणजे मेन्शन केलेलं आहे. हे म्हणजे सॅम्पल आहेत आणि किलोचा भाव वेगळा असतो. म्हणजे बघा बाराशे रुपये पासून स्टार्ट आहे अंजीर. हा बाराशे रुपये ते चोवीसशे रुपये. इथे बघा चारशे रुपये स्टार्ट मनुका आहेत, चारशे ऐंशी पासून अं, काल्या मनुका आहेत. आणि हे काय भाव आहेत? आठशे रुपये किलो मिक्स फ्रूट. आणि हे किवी ना, हे सातशे रुपये किलो आहेत. आणि हे काय ब्लूबेरी सोळाशे रुपये किलो. आणि इथे बघा काला खजूर येतो. काला खजूर कसा आहे? सहाशे रुपये किलो आहे का? बघू शकतो आपण. बघा दुकान लक्षात ठेवा, भाऊंचा चेहरा पण लक्षात ठेवा आणि नाव ठेवा. आपल्या नाव म्हणजे आपल्या चॅनलचं नाव आणि दुकानाचं नाव एकच आहे, सागर ड्रायफ्रूट. आपला आहे Sagar Patil Vlogs. आणि हा मगज कसा आहे?
आठशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो. आणि हा हा म्हणजे काय? हा बरोबर, म्हणजे हे आपल्या याच्या डांग बरोबर भोपळ्याचे बिया. ओके, भाऊ इकडे फोडत आहेत. आणि विविध प्रकारचा फरसाण आहे, आपण गणपतीसाठी फरसाण लागतो, बघू शकतो आपण. ही कशी आहे चकली? कशी आहे? एकशे वीस रुपये किलो का? किलो ही चकली आहे. आणि चकली तुकडा
वो भी एक सौ बीस.
कितना? एकशे वीस रुपये. बघा चकली तुकडा पण एकशे वीस रुपये किलोचा भाव आहे. बघा मोठीची मोठी आहे, मी जरा लांब जातो तुम्हाला लगेच समजेल. आणि अं, हे फरसाण म्हणजे सर्व एकशे वीस आहे ना का? बघा आपण आलेला भाऊही माहिती लिहिली आहे, तर हे सर्व जे आहे ना ते एकशे वीस रुपयाला आहे बघा. आणि हे कसे आहेत? चाळीस रुपयाला का? ओके, पाव किलो. बघा चाळीस रुपये पाव किलो सर्व पाकिट. हा शेंगदाणे कसं आहे? पचास पाव. बघा विविध प्रकारचे आपले अं, आपल्या खाण्यासाठी म्हणजे नाश्ता करण्यासाठी आयटम जे आहे ते सर्व काही आहे. अं, बघू शकतो आपण. अं, तर हा एक आपला मार्केट आहे. तर म्हणजे कसं आहे की आपण आता गणपतीच्या खरेदीसाठी येत असाल तर तुम्हाला फरसाण वगैरे लागत असेल ना तर तो देखील आहे. इथे बघा हे चिप्स आहे. हे चिप्स कसे भाई? हा सौ रुपये म्हणजे शंभर रुपये अर्धा किलो आहे. आणि ही
दो सौ अस्सी रुपये किलो.
दोनशे अस्सी रुपये किलो म्हणजे दोनशे ऐंशी रुपये किलो आहे. आणि चकली एकशे वीस रुपये किलो.
ये वाला माल
बघा जेवढं काही आहे ना हे सर्व एकशे वीस रुपये किलो आहे. बघा फरसाण बिरसाण एकशे वीस रुपये किलो. आणि हे काय तुम्ही आता करताय? पाव किलो म्हणजे असं पार्टिशन करताय तुम्ही. Okay okay. बघा सागर ड्रायफ्रूट, अरे माझ्याच नावाचं आहे, आपल्या चॅनलचं नाव पण Sagar Patil Vlogs आणि सागर ड्रायफ्रूट. एक नंबर, कुठेतरी योगायोग जुळालेला आहे आपल्याला. <laughs> बघू शकतो आपण. अं, बघा इथे सुंदर सुंदर असे ड्रायफ्रूट आहेत बघा. अगदी अं, म्हणजे हा रेट कसा आहे? किलोच रेट आहे का? Okay okay. बघा आपल्याला आता विचारायची गरज नाही, त्याची डायरेक्ट इथं म्हणजे मेन्शन केलेलं आहे. हे म्हणजे सॅम्पल आहेत आणि किलोचा भाव वेगळा असतो. म्हणजे बघा बाराशे रुपये पासून स्टार्ट आहे अंजीर.
हा, बाराशे रुपये ते चोवीसशे रुपये. इथे बघा चारशे रुपये स्टार्ट मनुका आहेत, चारशे ऐंशी पासून काल्या मनुका आहेत. आणि हे काय भाव आहेत? आठशे रुपये किलो मिक्स फ्रूट. आणि हे किवी ना, हे सहाशे रुपये किलो आहेत. आणि हे काय ब्लूबेरी सोळाशे रुपये किलो. आणि इथे बघा काला खजूर येतो. काला खजूर कसा आहे? सहाशे रुपये किलो आहे का? बघू शकता आपण. बघा दुकान लक्षात ठेवा, भाऊंचा चेहरा पण लक्षात ठेवा आणि नाव ठेवा. आपल्या नाव म्हणजे आपल्या चॅनलचं नाव आणि दुकानाचं नाव एकच आहे, सागर ड्रायफ्रूट. आपला आहे Sagar Patil Vlogs. आणि हा मगज कसं आहे? आठशे रुपये किलो. आणि इथं मखाना आहे. मखाना कसे आहेत? साडेतीनशे रुपये पाव, साडेतीनशे रुपये पाव किलो या मखाना आहेत. आणि हे बघा मसाला काजू. थोडा पुढे येऊया आपण. आता गणपतीमध्ये आपल्याला जसं मसाले लागतात, ड्रायफ्रूट लागतात, त्याप्रमाणे आपला मुखवास देखील लागतो. हे बघा इथे एकशे ऐंशी रुपये किलो हा मुखवास आहे. आपली गोड बडीशेप ही मिक्स आहे, ही धना शेप आहे. आणि जर आपण बघितलं तर इथे बघा मुखवास आहे. प्रत्येकाच्या किमती आहेत, किमती लिहिल्या आहेत. त्याच्यामुळे कसं आहे, माझं पण काम सोपं झालं आणि तुमचं देखील काम आता सोपं आहे, टेन्शन नाही. आणि हा खारीक कसा आहे? तीनशे तीनशे साठ. भावी सांगले तीनशे साठ आहे. ओके, बघितलं आपण, पुढे जाऊया. बघा इथे धनंजय रामजी अँड सन्स, इथे पण ड्रायफ्रूट आहेत. आज हे सगळं ड्रायफ्रूटच मार्केट आहे का? Okay okay. गणपतीत या वस्तूला अजिबात विसरू नका. हा कसा आहे? पंचवीस रुपये फालुदा ना. हे काय
गणपतीसाठी स्पेशल ठेवलं मिक्स ड्रायफ्रूट.
गणपतीचं स्पेशल काय?
हा,
बघा आपण भाऊंनी सांगितलंय गणपती स्पेशल आहे. किती आहे?
हे चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो मिक्स आहे ना. आणि आणखी काय आपल्याकडे स्पेशल दाखवा.
हा, दुसरा एक दुसरा एक आठशे रुपये किलो आहे बघा.
बघा आपला भाऊ सॅम्पल दाखवतो. हे कसं आहे?
आठशे रुपये किलो आहे, आठशे.
आठशे रुपये किलो ना.
हा
हा, म्हणजे दोघांमध्ये फरक काय असतो? म्हणजे
हा, हे पण आहे बघा, रुपये किलो.
हे सातशे रुपये किलो, सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो.
बघू शकता आपणास. बघा धनंजय रामजे अँड सन्स. बघा प्रत्येकाच्या मध्ये प्रत्येकाच्या म्हणजे भावानुसारची व्हरायटी आहे. आणि हे
हे नऊशे ऐंशी किलो आहे.
बघा आपला भाऊ आपलं नाव म्हणजे आपला भाव सांगतात नऊशे ऐंशी रुपये किलो वगैरे. तर प्रत्येकामध्ये जशी व्हरायटी आहे म्हणून तसा भाव आहे. आणि चहा पावडर कसे आहे?
चहा पावडर तीनशे साठ रुपये किलो.
आता आपण तिथे छोटंसं दुकान पाहिलं, आता इथे मोठं दुकान आहे बघा. बघू शकता फरसान चिक्की. चिक्की पाहिले की आपणास लोणावळ्याच्या आठवण येईल, पण ही आमच्या मुंबईची चिक्की आहे बघा. मुंबईची चिक्की आहे नाही <laughs> बघा, लोणावळा चिक्की फेमस आहे, पण आमच्या मुंबईची चिक्की आता आपण आपण फेमस करू. बघू शकता विविध प्रकारचे चिक्की आहेत तिथे विकायला. आणि आपणास गणपतीसाठी खाद्यपदार्थ लागतात, म्हणजे आपले सण आले, गणपतीत नाही कुठल्याही प्रकारचा सण असतो तर आपले खाद्यपदार्थ लागतात. ते खाद्यपदार्थ त्या दुकानामध्ये आहेत. बघू शकतो आपण, फरसाण आहे, विविध प्रकारचा फरसाण आहे, छान आहे. कसं आहे?
हे नव्वद रुपयाला अर्धा किलो आहे.
नव्वद रुपयाला अर्धा किलो. आणि हा
हे पण नव्वद वाला आयटम आहे.
म्हणजे हे सर्व
नाही, हे शंभरचे आहे.
हे सर्व नव्वद रुपये अर्धा, हे ऐंशी रुपयाला, हे सत्तर रुपयाला, हे पण ऐंशी रुपये, हे नव्वद, हे चाळीस, हे ऐंशी, एकशे पन्नास.
हा हा ओके ओके,
वेगळे वेगळे आहे सगळे.
वेगवेगळे आहेत. हा हा बरोबर आहे. आणि ही चकली
हे एकशे वीस रुपये किलो आहे.
एकशे वीस रुपये किलो चकली आहे ना?
जी.
ओके. आणि हे राजगिराचे शंभर रुपये अर्धा आहे.
हे शंभर रुपये अर्धा आहे, शंभर रुपये अर्धा आहे.
ओके. आणि ही चिक्की
हे आहे ड्रायफ्रूट आहे, शंभर रुपयाला पाव किलो आहे.
शंभर रुपये पाव किलो. आणि ही चिक्की?
हे दीडशे रुपयाला आहे, ड्रायफ्रूट आहे.
ओके ओके. बघा विविध प्रकारचे चिक्की आहेत. आणि यांचा भाव कसा आहे या चिक्क्यांचा? दहा रुपयापासून का? ओके, म्हणजे दहा रुपयापासून स्टार्ट या आपल्या दुकानात आपला फरसाण मिळतो. धन्यवाद. आपण मस्जिद बंदरचा मार्केट फिरतोय. ड्रायफ्रूट आहेत विकायला, विविध प्रकारचे ड्रायफ्रूट आहेत. मस्त वाटतं. आता इथे इथे पण बघा फरसाणचं दुकान आहे, सर्व काही आहे इथे, बघू शकतो आपण. आपण आता बघितलं तर आपण आता त्या लाईनीतून आलेलो आहोत. बघा इथे अनंतनाथजी महाराज चौक दिसतं, बरोबर आहे. आणि इथे जर आपण बघितलं इकडे पण आता एक मार्केट लाईन आहे. तर जर बघितलं सर्व गल्लीमध्ये मार्केट लाईन आहे, म्हणजे संपूर्ण हा मार्केट रोड आहे. आपण हा मार्केट हळूहळू एक्सप्लोर करू, संपूर्ण कधीतरी करूच, म्हणजे आता जसं जसं वेळ मिळेल तसं तसं आपण करूच, त्याप्रमाणे आपण पुढे वाटचाल करायची आहे. जाऊया पुढे. इथे आपण राधिका अगरबत्ती नावाचं एक स्टोर लागतं.
मोबाईल
युट्यूब युट्यूब चला इथे आपणास दादा अर्धा किलो आहे का?
હા, એ આવે છે, મને ખબર.
शंभर रुपये.
शंभर रुपये. बघू शकतो आपण शंभर रुपये अर्धा किलो बघा. आणि ही कशी आहे?
पाव किलो पन्नास.
पाव किलो पन्नास. आणि अजून काय काय आपल्याकडे मिळते?
मसाला अगरबत्ती आहे, धूप आहे, धूपस्टिक आहे, कापूर आहे, वाती आहे.
धूप आहे, म्हणजे आपले पूजेचे सर्व साहित्य जे लागतात ते.
हा.
ओके ओके. बघू शकता इथे बघा, हे ऊत कसं आहे?
ते कप आहे, कप आहे ते
कप आहे का? हा हा. त्याचा कसा भाव आहे?
पन्नास रुपयाला आहे, बारा कप येणार.
पन्नास रुपयाला बारा कप येणार. आणि हे काय शेणी ना?
ते सेनी आहे, पन पन्नास रुपयाला दहा पीस येणार.
पन्नास रुपयाला दहा पीस येणार. ओके, बघू शकतो आपण. आणि ते पुढे ते काय तिकडे काय धूपस्टिक आहे का?
ते धूपस्टिक आहे ते. हा, हे साठ रुपयाला दहा कांडी आहे,
हा हा.
चाळीस रुपयाला साठ साठ ग्राम आहे आणि तीस रुपयाला शंभर ग्राम आहे.
ओके ओके. म्हणजे या, या स्टिक आहेत.
हा हा, आम्ही स्वतः बनवतो धूपस्टिक.
ओके ओके, धन्यवाद. तुम्ही म्हणजे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करता आणि ते विकायला करता ना?
हा.
ओके ओके. बघू शकतो आपण आता राधिका अगरबत्तीमध्ये स्वतः बनवतात, म्हणजे बाहेरून कुठे नाही, स्वतः बनवतात. मस्त वाटलं, धन्यवाद.
आपण आता चालत चालत चाललोय, जाऊया आपण पुढं. अ, मस्जिद बंदरचं मार्केट फार छान आणि मोठं आहे. अरे वा वा वा. <laughs> चला बघू शकतो आपण. अ, इथे पण आता किराणा आहे, म्हणजे बघा तुम्हाला जर किराणा सामान घ्यायचं असेल तर ते देखील आपण घेऊ शकता. अ, घुसूया आतमध्ये. बघा कुंवरजी करमशी ताडपत्रीवाला. आणि आता अ, श्रावण महिन्यात आहे, सण येत आहेत अ, आणि आपलं पंधरा ऑगस्ट देखील येत आहेत. बघा तिरंगाच्या विविध प्रकारच्या गोष्टी इथे भेटतात. वाव, मस्त वाटलं. बघा गणपती बाप्पा मोरयाची अ, टोपी आहे, अ, गोविंदा आला रे आलाची रिबन आहे. फल टॉयज अँड सीझन आयटम्स. आता या दुकानात आपल्याला शिरायचं आहे. दुकानात शिरल्यानंतर आपणास अ, बघा विविध प्रकारचे आता पंधरा ऑगस्ट आले, तिरंग्याचे विविध प्रकारचे अ, म्हणजे गोष्टी आहेत ज्या आपणास अ, आपल्याला लागतात आपणास. आणि इथे बासुरी वगैरे आहे, बाजूला पण राख्याचं दुकान आहे. आपण आतमध्ये शिरलोय आणि बघू शकता आता आपण त्यांना भाव विचारा. हे कसं आहे?
चौबीस रुपए डजन।
चोवीस रुपये डझन. बघा डझनाचा भाव आहे का?
ये
आणि हे हे सर्वांचा भाव कसा आहे?
चौबीस रुपए और छत्तीस रुपए।
चोवीस रुपये आणि छत्तीस रुपये. आणि हे इकडं छत्तीस. ओके. आणि ते कसं आहे?
वन नाइन्टी टू का डजन।
हा, एकशे ब्याण्णव रुपये.
हाँ, एक सौ अस्सी का डजन, एक सौ बीस का डजन,
ओके ओके
फोर्टी एट का डजन।
ओके, बताओ, बोलो आपको. और ये?
कौन सा? वन फोर्टी फोर का डजन।
हा, हे बघा हातात घालण्यासाठी आपणास बँड असतात ना, तो आहे. अं, ते आता सांगतात आपल्याला. आणि हे हे कसं आहे?
ये सौ रुपए का दस पीस, सौ रुपए का दस पीस।
स्व- ओके.
ये साठ रुपए डजन।
हे साठ रुपये डझन आहे ना?
हाँ, ये ये थर्टी सिक्स का डजन।
ओके. आणि हे? हे छत्तीस रुपये डझन.
ये चालीस रुपए का सौ पीस।
चाळीस रुपये का सौ पीस. ओके.
ये दो सौ का सौ पीस।
हे काय टोपी आहे ना?
हाँ, दो सौ रुपए का सौ पीस।
बघा दोनशे रुपयाला शंभर पीस. आता आपल्या भाऊंच्या सोबत जाऊया.
Friendship available.
हे फ्रेंडशिप आहे ना? हे कसं आहे?
छियानवे लियो, छियानवे, नाइन्टी सिक्स।
नाईन्टी सिक्स रुपये डझन. हे वीस रुपये काय पूर्ण पॅकेट?
हाँ, पैकेट
बघा पॅकेट पूर्ण वीस रुपयाला आहे. डझन भर आहे ना?
डजन से भी ज्यादा है, बीस पीस है, बीस पीस।
डझन से ज्यादा. अरे वा, वीस पीस आहेत.
ये देखो, बीस रुपए डजन।
वीस रुपये, वीस रुपये डझन. ओके. ही हेअर बँड आहे ना?
हाँ, साठ रुपए डजन, पाँच रुपए पीस।
साठ रुपये डझन. बघा तिरंगाची हेअर बँड. हा, पचास रुपये. आणि राखी जरा दाखवा आम्हाला.
चौबीस रुपए डजन, दो रुपए पीस, दोन रुपए, ये सब दोन रुपए पीस।
चोवीस रुपये डझन म्हणजे दोन रुपयाला राखी. ही सर्व बघा चोवीस रुपये डझन अशी राखी आहे, बघू शकता आपण.
अलग अलग डिजाइन है सब, देखो, होलसेल रेट,
म्हणजे होलसेल रेट आहे सर्व, होलसेल रेट आहे. बघा आपल्याला तुम्हाला धंदा करायचा असेल तर तुम्ही इथून घेऊ जाऊ शकता. दुकानाचं नाव मी दिलेलं आहे.
सब क्वांटिटी में मिलेगा। हाँ, एक डजन दो डजन ऐसा है।
हा क्वांटिटी हा बरं, खाली एक नोट आहे, लूज नाही मिळेल.
हाँ, लूज नहीं मिलेगा। हाँ
बघा भाऊने सांगितलं की लूज मध्ये नाही भेटणार. आणि बघा त्यांचं नाही, इकडच्या कशा आहेत त्या वेगवेगळ्या आहेत का?
हाँ, सब रेट लिखा हुआ देखो।
हा हा आपण बघू शकतो. तर आता आपण आतमध्ये आलेलो आहोत, पण छान आहे. आणि विशेष म्हणजे हे सर्व होलसेल रेट आहे आणि प्रत्येकावर हे लिहिलेलं आहे, बघू शकतो आपण.
पतला वाला लाए कधी
प्रत्येकाचं म्हणजे त्याच्या डिझाईन नुसार त्याचा रेट लिहिलेला आहे.
और ये ले आओ.
ज्याप्रमाणे तिकडे आता राख्याचं दुकान होतं त्याप्रमाणे इथे देखील आता राख्या आहे. बघा ही जी राखी आहे आता जवळ जवळ म्हणजे आता नामशेष झालेली आहे, पण आता ही मुंबईच्या मार्केटमध्ये आपल्याला दिसते. ही बघा गोंडाची राखी, ही खास आपल्या रक्षाबंधनासाठी राखी घेतली जाते, बघू शकतो आपण. ही कशी राखी?
ये ट्वेंटी फोर रुपीज दर्जन, फोर दर्जन,
ट्वेंटी रुपी चोवीस रुपये डझन.
चौबीस,
म्हणजे एक राखी कितीला पडली? दोन रुपये.
दो रुपये।
ओके. आणि इकडची?
तो सेम रेट का है।
ओके,
ये थर्टी सिक्स में छत्तीस रुपया दर्जन।
ही छत्तीस रुपये डझन का?
हाँ,
ओके ओके. बघा छत्तीस रुपये डझन आहे. आणि ह्या राख्या कशा आहेत?
चौ
आठ रुपये डझन स्टार्ट आहे. ओके ओके. बघितलं आपण जर इथे आठ रुपये डझन पासून स्टार्ट राखी आहे. अरे वा, एवढा स्वस्त. की काय काय आहे? सर्व राखीच आहेत का? राखीच आहेत सर्व. राखी आणि गणपतीच आहे. ओके ओके. गणपती सामान काय काय आहे
हार है, लटकन है, तोरण है, डेकोरेशन का पूरा सामान है सब.
दाखवू शकता तुम्ही? ओके ओके. हा जो दुकान आहे ना, तर त्या दुकानामध्ये मी सांगतो मला, बघा आपणास राख्या वगैरे पाहिल्या तर आपल्या गणपती सजावटीचे साहित्य देखील इथे आहेत. मस्जिद बंदरला तुम्ही जर भेट दिली ना तर तुम्हाला मी खरं सांगतो की तुमचं कामच होईल. छान आहे बघा, ते लटकन वगैरे आहे, जाताना सुंदर असा माल सजवलेला आहे बघा. आता जे आपण दुकान पाहिलं होतं, काकांनी माहिती दिली होती, तर त्याच दुकानात आपल्याला शिरायचं आहे बघा. आतमध्ये मोठं असं मार्केट आहे बघा. अरे वा. आता आपण मस्जिद बंदरचं मार्केट फिरतोय आणि आता आपण जर पाहिलं तर आता आपलं एक दुकान भेटलं होतं, तर त्या दुकानाच्या आपण वरती आलो, तिथे गणपती सजावटीचे साहित्य खूप छान आहेत. आता तिथले आपण डिझाईन पाहून घेऊया आणि तिथले रेट काय आहे ते पण पाहून घेऊया.
अपने इधर आपको तोरण मिल जाएगा, हार मिल जाएगा, कंठी मिल जाएगा, साइड लटकन मिल जाएगा, फैंसी हार कंठी मिल जाएगा और बहुत सारी वैरायटीज, लूज फ्लावर्स मिल जाएंगे, डेकोरेशन के बहुत सारे आइटम्स मिल जाएंगे आपको यहाँ पे.
ओके ओके. तो दिखाओ.
हाँ जी जी। साइड लटकन में देखेंगे तो बहुत सारी वैरायटीज है, लट, ये सब लगे हुए हैं, पूरे रेंज लगे हुए हैं. स्टार्टिंग समझो आप ये तीस रुपए का एक आएगा, तीन सौ का दस, उसके बाद अलग अलग वैरायटीज है, forty rupees, forty five rupees, fifty rupees per piece के आइटम्स हैं. तोरण में भी देखेंगे तो तोरण में भी अलग अलग रेंज है. तोरण समझो आप फोर्टी फिफ्टी रुपीज से स्टार्टिंग हो जाता है. तोरण में भी बहुत वैरायटीज मिल जाएंगी.
बरोबर.
हार कंठी में बहुत सारी वैरायटीज मिल जाएंगी.
हार कंठी किधर है?
हार कंठी ये सब इधर लगे हुए हैं, हार कंठी ये सब अलग अलग फैंसी आइटम्स हैं.
ये हार कंठी कशी आहे स्टार्टिंग?
स्टार्टिंग तो हार कंठी आपको समझो एक बारह रुपए दर्जन से स्टार्टिंग मिल जाएगा.
बारा रुपये दर्जन, बारा रुपये पीस.
बारह रुपए पीस. हाँ, बारह रुपए दर्जन नहीं, बारह रुपए पीस है, एक सौ चौवालीस रुपए दर्जन आएंगे.
Okay okay. बघा बारा रुपये रुपये डझन पासून कंटे, बारा रुपये पर पीस.
जी जी पर पीस, पर बारह रुपए पर पीस।
और ये बड़ी जो है वो कौन सा है?
ये अप्रॉक्स थ्री हंड्रेड के आसपास आ जाएंगी। थ्री हंड्रेड वाले हैं, टू फिफ्टी वाले हैं, टू हंड्रेड वाले हैं, वन फिफ्टी वाले हैं, हंड्रेड वाले हैं।
ओके ओके, बघू शकता आपण. ही बघा, ही मोठी जी आहे ना ही तीनशे पर्यंत आहे, म्हणजे बारा रुपये पर पीस असणारी ही इथे कंटी आहे बघा. सुंदर सुंदर कंटी आहे. तुम्हाला भाऊंच्या दुकानात आलो ना छान वाटलं बघा. आता सध्या त्यांचं वरती आहे, पण तर हा बाद में आप नीचे लगाओगे ना सब?
हाँ, ये अभी राखी खत्म होगी, उसके बाद ये सब नीचे पूरा डेकोरेशन का आइटम नीचे शिफ्ट हो जाएगा।
ओके ओके ओके. और ये अभी नीचे कर रहे हैं वो क्या है?
ये ऐसा ये टी लाइट कैंडल्स वगैरह रख के सब डेकोरेशन आइटम ही, डेकोरेशन में ही यूज होता है ये सब आइटम।
हा बघा बघा, डेकोरेशन साठी लागणार बघा. इथे आपण स्कॅन्डल वगैरे ठेवू शकतो आपण बघा. वीस प्रकारचं आहे, इथे काका पॅक करतात.
लूज फ्लावर्स मिल जाएंगे।
ओके, लूज फ्लॉवर्स भी आहे.
हम्म लूज फ्लावर्स है ना, तीस रुपए दर्जन से स्टार्ट,
हा बघा, हे फुलं आहेत, हे कसे तीस रुपये डझन, तीस रुपये डझन आहे.
तीस रुपए दर्जन।
तुम्ही मस्जिद मार्केटला नक्कीच भेट द्या. दुकानाचं नाव तर आपल्याला माहिती पडलं. आणि ह्या माला कशा आहेत तोरण?
तोरण to fifty, Two fifty है स्टार्टिंग तोरण, सिक्सटी सेवेंटी रुपीज से स्टार्टिंग तोरण है।
Two fifty. ओके, और ये
ये फोर फिफ्टी।
एक फोर फिफ्टी बघा, चारशे पन्नास रुपयाला तोरण आहे बघा. आणि इकडे आहे ना ते दोनशे पन्नास रुपये म्हणजे अडीचशे रुपयाला आहे. खूप छान आणि उत्कृष्ट अशी माहिती आहे. ठीक आहे, धन्यवाद.
चलो, thank you.
बघू शकतो आपणास पन्नास रुपये गोरिला ग्लास, गोरिला ग्लास पन्नास रुपये मध्ये का? आणि हे कुठलं आहे?
डी प्लस आहे, डी प्लस.
डीपला सर, बरोबर बघा. आणि बघा इथे इयरफोन आहेत. आपण मस्जिद बंदरच्या मार्केटला इयरफोन कसे आहेत?
पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपयाला का? अरे वा, एवढा स्वस्त तुम्ही विकता.
हो, होलसेल मार्केट आहे.
होलसेल मार्केट आहे का? Okay okay. आपण आता इकडे आलो ना तर इथे देखील आपण ड्रायफ्रूटची दुकानं वगैरे दिसतात. आता आपण ड्रायफ्रूट दुकान त्या साईडला एक्सप्लोर केली. आता या साईडला जास्त आपण बघा राखेचे दुकानं आणि डेकोरेशन साहित्याची दुकानं जास्त आहे तिकडे. बघू शकतो आपण इथे इथे पण राखी दुकान आहे, म्हणजे भरपूर अशी दुकानं आहेत. आता सर्व दुकान शिरू शकत नाही का, सर्व दुकान ही सेम सेम आहेत. इकडे पण राखी आहेत विकायला बघा, इथे छोटंसं दुकान आहे. आता आपण पाहिलं तर आता आपण कुठे आहोत? मस्जिद बंदरच्या मार्केटला. मोठं मार्केट आहे, विविध प्रकारच्या वस्तू आहेत. तर सध्या जास्त आपणास ड्रायफ्रूट आणि राखी आहे सध्या, आणि गणपती डेकोरेशन साहित्य देखील आहेत, आपण बघू शकतो. मस्जिद बंदरचा मार्केट आपण फिरतोय आणि आता जरा भूक लागलेली आहे, त्यामुळे बघूया. इथं भाऊ भेल विकतात. आम्हाला भेल देणार का खायला? देणार ना? चला, भाऊ बोलले देणार म्हणजे आपण नक्की. कसे आहे भेल? पंचवीसला आहे का? ओके, एक बनवा ना आम्हाला. तर असा हा मस्जिद बंदरचा मार्केट खूप मोठा आहे. आपण फक्त एकच गल्ली एक्सप्लोर केलेली आहे, अजून बऱ्याच गल्ली आपल्याला एक्सप्लोर करायच्या आहेत, पण त्या सध्या नाही, त्या आपण हळूहळू करू, पण हळूहळू आपला मोठं व्हायचं आहे. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना कसं आहे, आपण गणपतीसाठी खास आलेलो आहोत ना, तेव्हा सर्वांना गणपती बाप्पा मोरया.